हा या मैदानाचा पहिला
मैदानाच्या दुसऱ्या विभागाला आपण बघू शकतो, प्रेक्षक पिकअपवर बसलेले असतील, ट्रकमध्ये बसलेले असतील, असंख्य प्रेक्षक, लहान बालगोपाळ असतील, तरुण असतील, या संपूर्ण स्पर्धेचा आनंद अतिशय दिमागदार पद्धतीने घेत आहे, अभिवादन करताय, आपले हात दाखवत आहे. या स्पर्धेचे साक्षीदार होताना सर्व स्पर्धक असतील.
सेमी फायनल 2 ऐका. सेमी फायनल 2 आदरणीय गणेशभाई भटकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आहे.
निफाड नव्हे, नाशिक नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामधून हा जनसमुदाय अतिशय महासागरासारखा येऊन या पिंपळाच्या भूमीमध्ये आलेला आहे. आणि प्रत्येक प्रेक्षकाला आता उत्कंठा लागली आहे की या पिंपळगावच्या या स्पर्धेचा मुख्य मानकरी कोण होणार?
आदरणीय राजूअण्णा ढोकळे यांच्या शुभ हस्ते सेमी फायनल 2 काढला जातो आहे. सेमी फायनल 2 तास क्रमांक 1 रवींद्र खंडाळीकर यांचा पब्लिक किंग सर्जा आणि सागरदादा ड्रायव्हर यांचा पब्लिक किंग जर्सी 4 मध्ये विजय गाडी.
बकासूर असेल, त्याचप्रमाणे अनेक भव्य दिव्य स्वरूपाचे बैल देखील असतील आणि आनंद घेताना सर्व प्रेक्षक आपण बघू शकता.
सेमी फायनल 2 तास क्रमांक 2 मथुरा प्रसन्न लोणी प्रवरा केदार महाराज प्रसन्न कोल्हापूरचा जय प्रसन्न मोहन शिवानी पाटण 15 मध्ये विजय गाडी.
मथुरा असेल, बकासूर असेल, सोन्या बैल असेल, अनेक नामवंत दिव्य बैल या पिंपळाच्या भूमीमध्ये आपली ताकद लावत आहे.
सेमी फायनल 2 तास क्रमांक 3 चित्ता ग्रुप सावली योगेश उर्के चिम्या सेठ नाशिक सिट्टी यांचा जोकर आणि सिट्टी 24 मध्ये विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 4 बीरवाडीकर संजय लक्ष्मण बोराडे यांचा बंडल खंडू ग्रुप यांचा गाडीचा ड्रायव्हर रावसाहेब खालकर 37 मध्ये विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 5 दिलीपराव शिवाजी मेवाणे पिंपळगाव बसवंत रघुबर्गे सिंधी 40 गाड्यांचा घरचा सोन्या आणि सुंदर 22 मध्ये विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 6 रणवीर राहुलभाई पाटील अरवली कल्याण मथुर 1001 थैमाळ ग्रुप साखरवाडी 7 मध्ये विजय गाडी. आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 7 भैया ग्रुप आकाश पवार यांचा बादल ओम शिंदे रोहित हिवरकर यांचा बकासूर 40 मध्ये विजय गाडी.
सेमीफायनल फायनलच्या चिठ्ठ्यांचा आता एक प्रकारे मान्यवरांच्या हस्ते हा लकी ड्रॉ टाईपच एक चिठ्ठ्यांचा हा सर्व काढले जात आहे.
सेमी फायनल 3 तास क्रमांक 5 बोराड्याची शान राजा ग्रुप बोराडे कृष्णा ग्रुप यांचा घरचा साथ रहमान भाऊ 20 मध्ये विजय गाडी.
बघूया आणि सर्व स्पर्धक असतील, त्याचप्रमाणे सर्व काही असतील, हे सर्व प्रेक्षक यांची उत्कंठा आता वाढलेली आहे.
सेमी फायनल 3 तास क्रमांक 6 सागरभाऊ गांगोडे ओमकेशभाऊ गोलम यांचा घरचा साथ गिरिजाबाई आणि नाशिक किंग श्यामाबाई नाशिककर 29 मध्ये विजय गाडी. आणि सेमी फायनल 3 तास क्रमांक 7 खंडोबा प्रसन्न केतू पाटील विजय भुजबळ यांचा रामाणी बादल
अतिशय नियमाप्रमाणे आणि बैलगाडी ज्यांची नियमावली आहे महाराष्ट्राची, त्या नियमावलीप्रमाणे ही स्पर्धा आतापर्यंत पार पडलेली आहे आणि संपूर्ण जनतेच्या समोर हा चिठ्ठ्यांचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या समोर ओपन करण्यात लकी ड्रॉ स्वरूपात आलेला आहे.
हा या मैदानाचा सेमी फायनल
वाढदिवसाचे मानकरी गणेशजी बनकर यांच्या हातात तो बॉक्स आहे. सन्मान्य आमदार दिलीप काका असतील, सर्व सन्मान्य मान्यवर असतील, हा सर्व लकी ड्रॉ आणि चिठ्ठ्यांचे लॉट्स आता अंतिम क्षणी काढताना पूर्ण पब्लिक आपण बघू शकता. फायनल पॉईंट या चॅनलच्या माध्यमातून किमान 1 लाखाहून अधिक या बैलगाडा शर्यत साठी संपूर्ण महाराष्ट्रामधून प्रेक्षकांचा हा जमाव पिंपळगावच्या या भूमीमध्ये आला होता आणि फायनल पॉईंटच्या माध्यमातून या सर्व प्रेक्षकांना आपण कैद करताना आपण बघू शकता. सर्व शर्यत प्रेमी असतील, प्रत्येक विभागातील विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील, हा जनसागर, अलोट जनसागर आपण बघू शकता. अतिशय दिव्य सोहळा पार पडला.
गणेश बनकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर असतील, त्यांच्या सहकार्य असेल, त्यांचं मार्गदर्शन असेल आणि अतिशय दिमाखात, कुठलाही गाल मोठ न लागता ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली आणि संपूर्ण आयोजक, संयोजक आणि मान्यवर यांच्या चेहऱ्यावर एक समाजाचं स्मित हास्य आपल्याला दिसून आलं.